ॐ नीलांजनसमाभासौ रविपुत्रौ यमाग्रजं छायामार्तंडसंभूतं तन्नमामि शनैश्चरम्. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं trimbak rajyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण शनी महाराजांचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस शनिवार म्हणजेच फाल्गुन कृष्ण पक्षाची अमावस्या, रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी शनी महाराज राशी परिवर्तन करतायत. ते मीन राशीमध्ये येत आहे. शनी महाराजांचा राशी परिवर्तनाचा पुण्यकाळ हा शनिवारी म्हणजेच एकोणतीस मार्च या दिवशी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मग मिथुन राशीच्या जातकांसाठी शनी महाराजांनी काय आणलंय? शनी महाराज राशी परिवर्तन करणार म्हणजे प्रत्येकाला अगदी टेन्शनच आलेलं असतं, पोटात गोळा. परंतु शनी महाराज प्रत्येक वेळेला वाईटच फळं देतात का हो? नाही, तर ते न्यायाचे देवता आहे. प्रत्येकाच्या राशीमध्ये ते त्याच्या केलेल्या पूर्ण आत्तापर्यंतच्या चांगल्या किंवा वाईट कर्मांचा हिशोब करून त्याला ती फलप्राप्ती करून देत असतात. मिथुन राशीच्या लोकांना शनी महाराज हे दशमस्थानात विराजमान होत आहे, त्यामुळे ते अत्यंत शुभ आहेत. कुठल्याही प्रकारची मिथुन राशीच्या लोकांना टेन्शन घ्यायची गरज नाही. दशमात येते आणि दशमातनं शनी महाराज हे तीन दृष्टीने बघत असतात, तृतीय दृष्टी, सप्तम दृष्टी आणि दशम दृष्टी. मग शनी महाराजांची पहिली जी तृतीय दृष्टी आहे ही व्ययस्थानावरती आहे, द्वादश स्थानावरती आहे. त्यांची सप्तम दृष्टी ही चतुर्थ स्थानावरती आहे, म्हणजेच सुखस्थानावरती आहे. आणि त्यांची दशम दृष्टी ही सप्तम स्थानावरती विराजमान झालेली आहे. घाबरण्याचं काही कारणच नाही आहे मिथुन राशीच्या लोकांना. दीर्घोद्योगीपणा, अनेक उद्योग, एखादा व्यवसाय चालू आहे, आर्थिक धनप्राप्ती होते आहे, या जोडीला तुम्ही अजून काहीतरी चांगला व्यवसाय आरंभ करणार आहात.
जीवनामध्ये एक मोठी वाटचाल तुमची सुरू होते, मोठं उद्योगपती बनण्याचा योग तुमच्या राशीमध्ये आलाय. शिल्पशास्त्रज्ञ आहेत, ज्योतिषी आहेत, वकिली आहेत, वैज्ञानिक आहेत, तत्वचिंतक आहेत, गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काम करणारे अधिकारी आहेत, इतिहासामध्ये तज्ज्ञ आहे, प्लंबर आहे, चंबार आहे, कुंभार आहे, माळी आहे, ट्रस्ट आहे, छोटा मोठा काम आहे, बँकेचे चेअरमन आहे, बँकेचे अधिकारी आहे, सत्तेमध्ये एखादं मोठं मंत्रीपद आहे, एखाद्या मंडळावरती अध्यक्ष म्हणून तुमची घोषणा होण्याचा योग आहे. काय सांगावं, अगदी यादी कमी पडेल. शनी महाराजांनीही तुमच्यासाठी तुम्ही केलेल्या आतापर्यंतच्या सर्व चांगल्या कर्माची फलप्राप्ती ही तुमच्यासाठी आणलेली आहे. स्वपराक्रमानं तुम्ही पुढे जाता आहात, स्वकष्टानं तुम्ही आयुष्याची सुरुवात करताय. वास्तुयोग आहे, जमीन घेण्याचा योग आहे, वाहन घेण्याचा योग आहे, विवाह निश्चित होण्याचा योग आहे, परदेशामध्ये जाण्याचा योग आहे, परदेशामध्ये स्थित होण्याचा योग आहे, परदेशात नोकरी लागण्याचा योग आहे, परदेशात वास्तू घेण्याचा योग आहे, एखाद्या दवाखान्याला मदत करण्याचा योग, एखाद्या आश्रमशाळेला सहकार्य करण्याचा योग, एखाद्या मंदिरामध्ये मदत करण्याचा योग. काय वर्तवावं तुमचं सुख मिथुन राशीच्या लोकांचं. घाबरण्याचं काही कारणच नाहीये मुळात तुम्हाला शनी महाराजांच्या कृपेनं. शनी महाराजांनी तुमच्या सगळ्या मनोकामना अगदी पूर्ण केल्या आहे. एखादं जन्माला यावं आणि सोन्याचा चमचा तोंडात असावा अशी मिथुन राशीच्या लोकांची सुखप्राप्ती आहे. एवढी गोष्ट नक्की आहे, तो काम तुम्हाला सतत करायला लावणार आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म, कार्य तत्परता, याचबरोबर आई वडिलांची सेवा जर तुम्ही केली ना तर तुम्हाला अगदी मागे वळून पाहण्याची गरज नाही, कुठल्या देवाची सेवा करण्याची आवश्यकता नाही. जर वयस्कर आहेत तर त्यांना काही कमी पडू देऊ नका. कारणही तसंच आहे, ज्यावेळेला शनी महाराज आपली सप्तम दृष्टी सुखावरती टाकतात, सुख देतील ते दशमात्न, परंतु मातृसुखामध्ये कमतरता जाणवते, तिला व्याधी पीडा जाणवते. होऊ द्यायची नसेल, योग्य मार्गदर्शन, योग्य लोकांचा सल्ला हेच तुमच्यासाठी खरं महत्त्वाचा विषय असणार आहे.
मिथुन राशीच्या लोकांसाठी ज्यावेळेला आपण विचार करतो, फक्त एक गोष्ट तुम्हाला सांगेल, कुठल्याही व्यक्तीला ज्यावेळेला आपण पैसे उसने देतो ते परत येण्याचे चान्सेस थोडेसे कमी असतात. ज्या जातकांच्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत ते पैसे मिळण्याला त्यांना थोडासा त्रास जाणवेल. ज्या जातकांचं वय खूप झालंय, विवाह होत नाहीये, अनंत अडचणींचा सामना त्यांना करावा लागतोय, अत्यंत सुंदर एकनिष्ठ पतिव्रता स्त्री आपल्या आयुष्यात येणं, एकनिष्ठ असा पती आपल्याला प्राप्त होणं, शनी महाराजांची कृपाच नाही आपल्यावरती. मग या राशी परिवर्तनाचा आपल्याला काही त्रास नाही, अडचण नाही आहे. मग शनी महाराज ज्या दिवशी राशी परिवर्तन करतायत एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी, या दिवशी पुण्यकाळ आहे शनी महाराजांचा. आपल्या राशीला त्रास नाही, आपल्याला काही घेणं देणं नाही, कशाला आपण शनी महाराजांचं काय व्रत वैकल्प्य करावं? मी नेहमी सांगतो, तहान लागल्यावरच विहीर खोदायची असते का? तर नाही, ते राशी परिवर्तन करताय, त्यांचा आदर तिथ्य स्वागत आपण केलं पाहिजे, त्यांच्याविषयी आपण श्रद्धा ठेवली पाहिजे. काय कराल मग या दिवशी? भीती म्हणून करायचं नाही, त्रास होतोय म्हणून करायचं नाही, आणि मुळात नाहीच आहे तुम्हाला तो. या दिवशी एक भुक्त राहावं, एक वेळेला अन्न घ्यावं आपण, किंवा उपवास करावा, जे काही असेल आपल्याला शक्य. शनी महाराजांचं दर्शन घ्यावं, शनी महाराजांना तेलाचा अभिषेक करावा, शनी महाराजांना काळे उडीद मीठ वाहावं, शक्य असेल त्यांनी उपोषण करावं. याच बरोबर जर या दिवशी आपल्याला शक्य असेल दान करण्यासारखं काही, गोरगरिबांना अन्नदान करावं, देवालयादी तीर्थक्षेत्रावरती एखादी आपण मदत सहकार्य करावं, सुवर्ण दान करावं, लोखंडाचं दान करावं, नीलमण्याचं दान करावं, उडीद दान करावी, म्हैस दान करावी, तेल दान करावं. याचबरोबर काळ्या रंगाची घोंगडी आपण दान करावी, काळ्या निळ्या रंगाची फुलं आपण दान करावे. जे गरीब असेल त्यांना वस्त्र नसतील तर वस्त्र घेऊन द्यावे, शेतकऱ्यांना अवजार घेऊन द्यावं लोखंडी, एखाद्या गायींच्या गोठ्यावरती पिण्याच्या पाण्याची आपण व्यवस्था करावी, एखाद्या गरीबाला निवारा बांधून द्यावा. असं काही जर कर्म आपल्याला जमलं तर उत्तम आहे. बाकी आपल्याला कुठली रोजची नित्याची अनुष्ठानाची आवश्यकता नाहीये. शनी महाराजांची आपल्यावरती कृपा हो ही शनी महाराजांच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.